Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपल्याशी संवाद साधणार आहेत स्नेहा बर्डे मॅडम, ज्यांनी पतिनिधनानंतर बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात करिअर केलं. आज त्या लातूरमधल्या क्रोनोज या फिटनेस सेंटरमध्ये MD म्हणून काम करत आहेत.
नमस्कार. माझं लातूर या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि महिला दिनानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. तर या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल फर्स्ट तर thank you so much सर्वांचं आणि टीमचं, माझं लातूर या टीमचं. तर मी काही महिला दिनानिमित्त तुमच्याशी चर्चा करू इच्छिते. तर फर्स्ट ऑफ ऑल मी स्नेहा बर्डे. तर स्नेहा बर्डे हे नाव आता सर्वांना ऑलमोस्ट माहिती आहे. तर ते काय आहे स्नेहा बर्डे हे मी आज तुम्हाला सांगू इच्छिते. तर फर्स्ट माझं education बद्दल मी तुम्हाला सांगते. तर माझं 12th नंतर माझं झालेलं आहे diploma in mechanical. After that I have completed my engineering in Sinhagad College. After that माझं MTech झालेलं आहे आणि सध्या मी IT कंपनीमध्ये जॉब करते ॲज अ टीम लीड म्हणून आणि ॲज अ पॅशन म्हणून मी बॉडी बिल्डिंग करते. मला मोस्ट ऑफ फिटनेस मॉडेल म्हणून ओळखलं जातं. मी मॉडेलिंगही करते. तर हे झालं माझ्याबद्दल जे पण आहे ते. माझा जन्म झालेला आहे लातूर शहरामध्ये, लांबचा नाही ते झालेला आहे माझा जन्म. आणि माझं बॅकग्राऊंड जे आहे, फॅमिली बॅकग्राऊंड, ते आम्ही सिम्पल फॅमिलीमधून आहोत. माझे पप्पा पहिले आर्मीमध्ये होती. माझी मम्मी आधी कपडे शिवायची लोकांचे, ठीक आहे. तिचं D.Ed झालेलं होतं, बट त्या काळी जॉब करणं एखाद्या महिलेनी वगैरे जरा थोडं अवघड होतं. तर that's why नंतर माझ्या पप्पांनी आणि पप्पाच्या सपोर्टनी वगैरे माझी मम्मी आता प्रिन्सिपल आहे संत ज्ञानेश्वर स्कूलमध्ये बेंबळीला. माझी प्रॉपर फॅमिली आम्ही बेंबळीचे आहोत आणि माझे पप्पा MCC officer होते. अँड हे माझं बॅकग्राऊंड. आम्ही तिघी बहिणी आहोत आणि एक भाऊ आहे. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. माझी सेकंड बहीण पण सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, ती पण एक चांगल्या हुद्द्यावरती जॉब करते. माझी थर्ड बहीण आहे, ती लॉ करते आणि माझा भाऊ आहे तो आता MBBSला लागलेला आहे सिंधुदुर्गला. तर हे झालं. आणि आता येऊयात आपल्या मेन पॉईंटवरती की लाईफला टर्न कुठून आला माझ्या. तर फर्स्ट ऑफ ऑल माझं लव्ह मॅरेज होतं.
प्रशांत गोरे हे माझ्या हसबंडचं नाव आहे. माझी लाईफ सुरळीतपणे चालू होती, एकदम व्यवस्थित, जशी छानपैकी. थोडं स्ट्रगल करावं लागलं. लव्ह मॅरेज होतं, सेम कास्ट होती, सेम सगळं होतं, पण तरीही प्रॉब्लेम आले. घरच्यांचे पण इश्यू होते आणि इव्हन बाहेरच्यांचे पण इश्यू होते. तर मी लाईफमध्ये खूप फेस केले की पळून जाऊन पोरीने लग्न केलं, असं केलं, तसं केलं. हे तर मी घरच्यांचं पण ऐकलं आणि इव्हन मी माझ्या बाहेरच्या लोकांचं पण ऐकलं. जे चार लोक बोलतात ना, त्या चार लोकांचं खूप ऐकलं मी आयुष्यामध्ये. आणि प्रशांतसोबत पण जेव्हा मला आयुष्य जगायचं होतं तेव्हा मी खूप प्रॉब्लेमला फेस केलं. पैसे नसायचे कधी, तर ऑलमोस्ट कात्रज पासून ते आंबेगाव पर्यंत 5 रुपये असायचे फक्त. तर आमच्याकडे पैसे नसायचे, तर आम्ही चलत जायचो. माझ्याकडे 3 लिटरचा गॅस होता आणि एक छोटंसं पातेल, त्यातच चहा करायचा आणि त्यातच मी भाजी करायची. आणि हे सांगायचा उद्देश आहे की कितीही अडचणी येऊ द्या महिलांना, पण पाठीमागे कधी हटायचं नाही. रात्री 11 वाजता आमच्या दाराच्या समोर एक अमूलचं पार्लर होतं. त्यामध्ये त्या अमूलचं पार्लर 11:30-12 वाजेपर्यंत बंद व्हायचं. त्यात एक छोटेसे ना कप वगैरे असायचे, आईस्क्रीमचे खाल्लेले डब्बे असायचे मोठे मोठे. मी ती रात्री 11:30-12 वाजता जाऊन प्रशांतच्या सोबत आणायचे, धुवायचे, त्यात माझं सामान भरून ठेवायचं. मी माझ्या मम्मी पप्पांकडे असताना पार 80 रुपये किलोचा तांदूळ खाल्लेला, पण इथे मी 20 रुपये किलोचा तांदूळ खाल्ला माझ्या नवऱ्यासोबत. खूप अप्स अँड डाऊन्स आले. माझे हेल्थ नीट नसायची, माझे ऑपरेशन झालेत भरपूर सारे, सीझर अँड ऑल थिंग, खूप खूप प्रॉब्लेम्स आले. हे सगळ्यांना फेस करून माझ्या लाईफमध्ये आली अंशिका. अंशिका 11 मे 2017ला आली. ती आली आणि आयुष्य जरा चेंज झालं. मी जी खूप आजारी पडायची, मला सारखं माझे हे ऑपरेशन, ते ऑपरेशन, हे हे, ती आल्यापासून आमच्या दोघांच्या लाईफमध्ये खूप छानपणे चालू होता. प्रशांतला मस्त IT मध्ये जॉब लागला होता, तो IBM कंपनीमध्ये होता. मला जॉब लागला, आफ्टर बेबी मला जॉब लागला. मी म्हणजे अंशिका आली आणि लाईफ चेंज झाला आमच्या दोघांचे. खूप छान चालू होतं सुरळीतपणे. पण मला अंशिकाची केअर घेणं होत नव्हतं, की लाईक प्रशांतला डबा करून देणं, माझा डबा करायचा, घरातली कामं, नंतर अंशिकाला ठेवायचं कुठे. 18 महिन्याची मुलगी होती, म्हणजे छोटंसं बाळ. मग मी माझ्या मम्मी पप्पांकडे अंशिकाला ठेवलं, का तर सांभाळणं खूप अवघड जात होतं मला. वाईट खूप वाटत होतं, पण पैसा पण तेवढाच इम्पॉर्टंट होता, कारण तिचं फ्युचर होतं. त्यामुळे मग 18 महिन्याचं बाळ मी माझ्या आई वडिलांकडे ठेवलं. खूप त्रास होता, ती पण रडायची, मी पण रडायचे, प्रशांत रडायचा. नंतर लागला करोना. करोनामध्ये आम्ही दोघं, प्रशांत आणि मी, माझ्या मम्मी पप्पा आमच्या इकडे राहायला आलो उस्मानाबादला. मी धाराशिवची प्रॉपर आलो आणि माझं वर्क फ्रॉम होमच होतं, पण प्रशांत IBM कंपनीमध्ये जॉब करत होता SBIच्या प्रोडक्टवर वरती आणि त्याचा प्रोजेक्ट युनो ऍपचा होता. तर त्याला तिथं जावंच लागायचं, SBIचा गव्हर्नमेंटचा होता.
प्रशांतला म्हटलं जाऊ दे तू जॉब सोड, पण त्याने काही जॉब सोडला नाही. तो बोलला की आपल्या लाईफमध्ये खूप मोठे मोठे गोल्स आहेत, आपल्याला अचीव्ह करायचे, तर आपल्याला रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, तर जावं लागेल बाळा म्हटला. आणि तो गेला. आणि काही कामानिमित्त तो मुंबईवरून पुण्याला आला होता. आम्ही दोघेही मुंबईला जॉब करत होतो, पनवेलला. तर काही कामानिमित्त तो इकडं पुण्यात आला आणि पुण्यात आला आणि त्याचं तो फ्रेंडकडे गेला होता. त्याच्या फ्रेंड गाडी चालवत होता आणि तो पाठीमागे बसला होता. 22 चाकी कंटेनर 29 नोव्हेंबर 2020 रोजी पाठीमागून येऊन त्या कंटेनरचा ब्रेक फेल झाला होता. तो सगळ्यांना उडवत गेला आणि त्यामध्ये पहिली डेथ झाली ती प्रशांत गोरेची. तो होता फक्त 31 वर्षाचा, मी होते 28 वर्षाची. माझी मुलगी होती 3-3.25 वर्षाची. आमच्या लाईफला इथून जो टर्न आला तो खूप बेकार टर्न आला. ह्याच्यातून बाहेर पडणं म्हणजे माझ्यासाठी खूप मुश्किल होतं. एक मुलगी, त्यात माझं लव्ह मॅरेज, अफाट प्रेम, सांभाळायचं कसं पोरीला, हँडल कसं करू, कधी रोड क्रॉस एकट्याने केला नव्हता मी, कधीच नाही त्याला सोडून राहिली, काय नाही. हा मला थायरॉइडचा वगैरे प्रॉब्लेम होता. प्रशांत जायच्या अगोदर काहीतरी असतं कुठल्या तरी गोष्टीला, जिमची मला आवड का होणं वगैरे. तर प्रशांत जायच्या अगोदर 1-2 महिने मला माझा बीपी खूप लो झालेला आणि मी 2 तास शुद्धीवर नव्हते. तेव्हा डॉक्टरांनी त्याला बोलले की नाही का तुम्हाला तुमची बायको हवी असेल तर तुम्ही तिला जिम वगैरे लावा, एक्सरसाइज करा, काही ना काहीतरी करा. तर माझी एक्सरसाइज प्रशांत घरी घ्यायचा लातूर ह्याला मुंबईला. आणि त्यांनी नंतर मला काही कोरोनाच्या काळामध्ये जर थोडा ब्रेक भेटल्यानंतर मला त्यांनी उस्मानाबादला धाराशिवला जिम लावली. म्हणजे त्यांनी मला एक माहित नाही त्याला जणू काही माहिती होतं का काय होतं, पण त्यांनी मला एक हिंट देऊन गेला की हा ही गोष्ट तुला बाहेर काढेल ह्या सगळ्यांमधून म्हणून. आणि ते मला तर त्यांनी जिम लावून दिली. प्रशांत गेला. मला 6 महिने तर एन्झायटीच्या टॅबलेट्स, झोपेच्या टॅबलेट्स, मला काही कळायचं नाही. मला भीती वाटायची. मी स्मशानात जाऊन बसायची कितीतरी वेळ, मला वाटायचं तिथं तरी येईल. मी खूप घाण दिवस काढले आयुष्याची. मला असं वाटायचं तो इथं असेल तर प्रशांत झाड हलवशील का, तू इथं आहेस का, म्हणजे खूप आणि खूप घाणेरड्या सिच्युएशन मधून गेली. माझी मुलगी पण खूप घाणेरड्या, आज पण तिला ती झोपेतून दचकते. आज ती मला 1 मिनिट सोडत नाही, का तर तिला भीती वाटते की तिचा बाबा जसा गेला तसं मी पण जाईल. तर दोघेही आम्ही खूप बॅड सिच्युएशन मधून गेलो. पण मला काही ना काहीतरी, मला असं नेहमी वाटायचं प्रशांत जायच्या पाठीमागं काही ना काहीतरी रिझन आहे, असंच नाही गेला तो विनाकारण, असं मला नेहमी वाटायचं. तिथून सुरुवात केली. झोपेच्या गोळ्या बंद करायच्या होत्या. डॉक्टर झोपेच्या गोळ्याच देत नव्हता, बंद करायच्याच होत्या झोपेच्या गोळ्या. आता कशा करायच्या, तर 1 तास वर्कआउट करायचे पूर्वी मी नॉर्मल उगाच, पुन्हा 2 तास करायला लागले, पुन्हा 3 तास. जिमची एवढी लत लागली ना, त्या 3 तासाच्या वर्कआउटनी मी इतकी थकायची, घरी जाऊन मला झोप लागायची.
त्याची सुरुवात झाली. मग थोडे थोडे मसल दिसायला लागले. मग ठरवलं आत्ता पाठीमागं हा म्हणजे बघायचं नाही आणि आपण बॉडी बिल्डिंगच करायची, आपण फिटनेस मॉडेलच व्हायचं. कारण लोक नेहमी म्हणायची नवरा मेलेल्या बाईंनी चार भिंतीत राहावं, ड्रेस असे घालू नये, ह्याच्याशी बोलू नये, त्याच्याशी बोलू नये. इव्हन माझ्या घरापासून सुरुवात होती. माझे पप्पा चार माणसात गेले की त्यांना चार माणसं जी होती ती बोलायची की काय तुम्ही पोरीला हे करता. माझं घरच्यांशी पुन्हा पुन्हा पटायला गेलं. पुन्हा मी पुण्यात काही वर्ष गेली, एक वर्ष मी पुण्यात राहिली, तिथे मला हार्ट अटॅक आला, मायनर अटॅक आला. नंतर पप्पा मम्मीला पण कळून चुकलं की नाही, हिच्यामध्ये जिद आणि ही करणारच आहे. त्यांनी मला इथं बोलून घेतलं. मी स्टेट लेवल खेळली, नंतर मी डिस्ट्रिक्ट लेवल खेळली. आता मी कोल्हापूरला महाराष्ट्र श्रीची जी स्पर्धा होती त्यामध्ये मला थर्ड आला, ब्रॉन्झ मेडल भेटलं मला. तर हे ब्रॉन्झ मेडल भेटणं किंवा बॉडी बिल्डिंग करणं हा उद्देश नाहीये. बेसिकली उद्देश हा आहे, किती जरी काही जरी झालं लाईफमध्ये तर कधीच मोडायचं नाही, कधीच तुटायचं नाही. तुटा मोडा, काय करायचं ते करा, पण उठा आणि तुम्हाला जे वाटतं ते करा. तुमचा नवरा मेला ह्याच्यात तुमचा दोष नाही, मेन थिंग is that. ठीक आहे, तर तुम्ही उभा राहा, तुम्ही स्वतःसाठी करा, स्वतःसाठी जगा. लोक काय लोक बोलतात. मी आज सांगते, जेव्हापासून माझा नवरा मेला तेव्हापासून कोणी एक पाहुणा येऊन कधी बघत सुद्धा नाही आपल्या घरी की लाईट बिल कसं भरतेस, हा बाबा तुझा खर्च कसा करतेस, लेकराला कसं सांभाळतेस, सामान भरलेस का तू, तुझं काय चालू आहे. आणि आम्ही दोघीच असतो घरी, कुणी नसतं. आणि मेन शेवटी आपले आई वडील आणि आपले भाई बहीण, बस, that's it. आणि हे जे काही चांगले लोक असतात ना आपले फ्रेंड सर्कल मधले ते, नाहीतर कोणी येत नाही कुणासाठी. तर मग मी आज मेले तर माझ्यासोबत दुसरे येऊन, प्रशांत मेला तर मी जाऊन मेले नाही त्याच्यासोबत, तर का विचार करायचा कुणाचा तरी एवढा. तर तुम्ही तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा स्वतःच्या. आणि मेन थिंग is, ह्याच्या सर्व महिलांना एवढं सांगू इच्छिते की तुम्हाला काय वाटतं ते पण इम्पॉर्टंट आहे आयुष्यामध्ये. ठीक आहे, तुम्हाला वाटतं ना की मी असं करावं तसं करावं. I know after delivery बॉडीची सगळी वाट लागलेली असते, वाटतं की बाबा काय होतो आपण, कसं झालो आपण, जाडी वाढते, ठीक आहे, पण तुम्ही करा ना, थोडासा टाइम स्वतःसाठी काढू शकता. माझं लाईफ मी सांगते कशी, सकाळी 4-4:30 वाजता उठते, उठली थोडा वेळ कार्डिओ करते, मुलगी असते माझी, मुलीला उठवायचं, तिला लवकर आंघोळ घालायची, तिचं सगळं करायचं, तिला 8 वाजता शाळेत सोडायचं, 8 वाजता तिथून जिमला जायचं, 8:30-9 पर्यंत जिम पोहोचते मी, 10:30 पर्यंत जिम करते, घरी येते, लगेच लगेच 11 वाजता माझा जॉब असतो, वर्क फ्रॉम होम. 11 ते रात्री 8-9 पर्यंत माझा जॉब करते. आणि रात्री मग पुन्हा अंशिकाला जेवायला घालायचं, सगळं करायचं, तिला ट्युशनला सोडावं लागतं, तिला तिचा जिम्नॅस्टिकचा क्लास असतो, हे सगळं करते मी.
करा, करा, केल्याने होतं, फक्त करायची म्हणजे करावं लागतं. तर मला असं म्हणजे हेच म्हणायचंय की सगळ्या महिलांनी स्वतःसाठी जगायला शिकावं, स्वतःच्या फिटनेसकडे पण लक्ष द्यावं त्यांनी. मेन थिंग, तुमचं डाएट जरा व्यवस्थित ठेवा सगळ्यांनी. असं नाही की तुम्ही, मी म्हणत नाही की तुम्ही प्रोटीनयुक्त सगळं खावा, खावा, एक दिवस चीट पण करा की तुम्हाला वाटतंय की तुम्हाला बॉडी बिल्डिंग नाही करायची. मी एक चूज केले, मला पहिल्यापासून लहानपणीपासून काहीतरी वेगळं करायची सवय. मला एक माझी ब्रँच पण मेकॅनिकल होती. मोस्ट ऑफ मुली कम्प्युटर अँड ऑल घेतात, तर मी ब्रँच पण घेताना मेकॅनिकल घेतली होती. तर मला म्हणायचं की तुम्ही फक्त तुमच्याकडे लक्ष द्या, व्यवस्थितपणे डाएट करा. आपल्याला एक फिटनेस हवा असतो, राईट, की बाबा छान राहावं, आपल्याला आजारी पडू नये, आपण काही होऊ नये. तर तुम्ही ते करू शकता आणि तुम्ही ते करावं, मला असं वाटतं. स्वतःसाठी जगायला शिकावं सगळ्यांनीच. आणि मोस्ट ऑफ आता हजबंड लोकांना पण एक देऊ इच्छिते संदेश माझ्यातर्फे. नेहमी तुम्हाला काय वाटतं हे इम्पॉर्टंट नसतं. कधी तर आपल्या बायकोला पण विचारून बघा की त्यांना पण काय वाटतं. की समजा खरंच तुम्ही जसं जिमला जातो तर त्यांना पण जिमला जायचं असेल तर त्यांना पण घेऊन जावं. बरं नाही तुमच्या इथं पॉसिबल जिमला घेऊन जाणं, तर ऍटलीस्ट घरी तिच्यासाठी एक तास काढून तर तुम्ही तिला वर्कआउट घेऊ शकता, राईट. तर तेवढं मला वाटतं करावं सगळ्यांनी आणि सपोर्ट करा सगळ्यांनाच. आणि महिलांनी पण महिलांना बोलण्यापेक्षा मेन मी ह्या काही काळामध्ये शिकले की नाही का, बघा कशी ड्रेस घालून जाते, मी छान साडीवर पण दिसते, मी छान जीन्सवर पण दिसते, मी माझ्या जो माझा कॉस्ट्युम आहे बॉडी बिल्डिंगचा मी त्याच्यावर पण छान दिसते. डझंट मॅटर कपडा कुठला आहे, मनाने चांगलं राहावं माणसाने, बस. काही नसतं कपड्यांमध्ये ठेवलेलं. आणि पुढचाचा दृष्टिकोन कसा आहे तो त्याच्यावरती. मी जेव्हा स्टेजवर चढते ना, मी मराठीची आहे, ठीक आहे, आमच्या इथे तर खूप असतं, मी मराठीचे 96 कोळी मराठा आहे, पण मी जेव्हा स्टेजवर जाते ना, ते लोक मला माझी बॉडी बघायला आलेले असतात, माझे मसल बघायला आले असतात, ते मला बघायला येत नाहीत. आणि मला पण तेव्हा काही वाटत नाही की हा. तर लोक खूप सारे मला इन्स्टाला पण कमेंट करतात की देखो ऐसा कपडा पहना है, वैसा कपडा पहना है, कॉलनीतले बोलतात. आणि विधवांना मी सांगायचे, आणि मला माझ्या आयुष्यामध्ये ना माझ्यासोबत असं झाले ना, मला प्रत्येक विधवाला उभा करायचं, उभा करायचं म्हणजे उभा करायचं. मी ज्या फेज ऍक्च्युली विधवा लोकांना ना तुम्ही मेन थिंग, तुम्ही समजा एखाद्या चा बायको एक्सपायर झाली तर तुम्ही त्या माणसाला कुंकू लावायचं सोडता का? तुम्ही त्याला वेगळं करता का? नाही करत ना. मग का बायांना का वेगळं करायचं? बाई का वेगळी? इन्व्हॉल्व करा तुमच्यामध्ये. आज माझ्यावरती वेळ आली, बोलताना तुम्हाला वाटत असेल की कशी रुडली बोलते, आज माझ्यावर वेळ आली, उद्या तुमच्यावरती पण येणार आहे. सो don't, म्हणजे त्यांना करू नका वेगळं. त्या तुमच्यासारखेच आहेत, उलट सपोर्टची गरज असते त्यांना, माहिती का? मेंटली खूप सपोर्ट पाहिजे असतो त्यांना. सडन लाईफ चेंज झालेलं असतं सगळं, सगळ्या जबाबदाऱ्या अचानक येऊन पडतात.
काय करावं काही सुचत नसतं आणि जे पण गोड बोललं ना ते वाटतं आपलंच आहे, मग कळत पण नाही की कोण आपला फायदा घेतोय का, कोण आपलं काय करतंय. तर त्यामुळे थोडीशी सपोर्टची गरज असते एखाद्या विधवेला. तर माझं तर वय 28 वर्ष होतं, ठीक आहे. माझे आई वडील चांगले आहेत, सगळे माझे फ्रेंडचे लोक चांगले आहेत, म्हणून मी आज इथे म्हणजे व्यवस्थितपणे स्टँड आहे. मेन थिंग माझी मुलगी, माझं सगळं जग आहे माझी मुलगी. तर फक्त एवढंच म्हणायचंय, सपोर्ट करा एकमेकाला आणि महिलांनी महिलांना नावं न ठेवता एकमेकाला सपोर्ट करून आपल्या इकडच्या लोकांना वरी आणा. आपल्या इथल्या लोकांमध्ये लातूर राहू द्या, धाराशिव राहू द्या, खूप त्यांच्याकडे टॅलेंट आहे. फक्त टॅलेंटला वरती आणायचंय, जरा पुश करायचं असतं थोडंसं. मी म्हणत नाही की तुम्ही पैशाची हेल्प करा, फक्त दोन शब्द जरी म्हणलं ना की या स्नेहा कसलं सुंदर करतेस तू, कर, बस त्या सपोर्टची गरज आहे. बस that's it, एवढं सांगायचंय मला. Thank you so much.